ते थोडंसं हे झालं असं.
कवितेचं शीर्षक आहे राम माझा राम तुमचा. राम माझा राम तुमचा, राम त्यांचा राम सर्वांचा. राम नाही एका धर्माचा, राम नाही एका पंथाचा. राम विचार, राम सदाचार, राम प्याला अमृताचा, राम असीम निरंतर, राम साऱ्या विश्वाचा. राम ज्याने मानला, राम ज्याने पूजला, राम त्याचा जाहला, राम ज्याने भजला. एकनिष्ठ एकवचनी जो आपल्या जीवनी राहिला, एकनिष्ठ एकवचनी जो आपल्या जीवनी राहिला, राम त्याचा तोही रामाचा, मग आप सुख जाहला. आज्ञाकारी पुत्र जो मात पित्यास वंदितो, रामास प्रियतो जो बंधू प्रेमा जागतो.
वा.
कठीण समय येता जो धावे मित्रासाठी, राम त्यास माने आपुला, रामही मग त्याच्यासाठी. शूर बुद्धी मान देखणा परिमर्यादा संभाळीसी, शूर बुद्धी मान देखणा परिमर्यादा संभाळीसी, राम भिनला ज्याच्यात तो रामाला भुलविसी. न्यायशील सत्यवचनी कारभार ज्याचा जनहितार्थ, न्यायशील सत्यवचनी कारभार ज्याचा जनहितार्थ, रामही त्याच्या प्रेमात ज्याने साधला परमार्थ. आणि या शेवटच्या ओळी, नको उगा विपर्यास आता रामाच्या अस्तित्वाचा, नको उगा विपर्यास आता रामाच्या अस्तित्वाचा, चला होऊया एक सारे घुमू दे गजर रामनामाचा, चला होऊया एक सारे घुमू दे गजर रामनामाचा. धन्यवाद.